बेलाच्या पानात, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं mahadev Parvati दोन, सापडलं सोनं mahadev Parvati दोन. पहिल्या सोमवारी अगं बाई पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी, बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी, बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी. पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी, बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं mahadev Parvati दोन, सापडलं सोनं mahadev Parvati दोन. दुसऱ्या सोमवारी अगं बाई दुसऱ्या सोमवारी दह्या दुधाच्या घागरी, दह्या दुधाच्या घागरी अभिषेक महादेवावरी, दह्या दुधाच्या घागरी अभिषेक महादेवावरी. बेलाच्या पानात अगं बाई बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं mahadev Parvati दोन, सापडलं सोनं mahadev Parvati दोन. तिसऱ्या सोमवारी, तिसऱ्या सोमवारी गहू तांदूळाच्या राशी, तांदूळाच्या राशी पार्वती बसली देवापाशी, तांदूळाच्या राशी पार्वती बसली देवापाशी. बेलाच्या पानात अगं बाई बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं mahadev Parvati दोन, सापडलं सोनं mahadev Parvati दोन. चौथ्या सोमवारी, चौथ्या सोमवारी महादेव बसले जपाला, चौथ्या सोमवारी महादेव बसले जपाला. अगं बाई बसले जपाला, पार्वती बसली तपाला. बसले जपाला, पार्वती बसली तपाला. बेलाच्या पानात, अगं बाई बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं mahadev Parvati दोन. सापडलं सोनं mahadev Parvati दोन. पाचव्या सोमवारी, अगं बाई पाचव्या सोमवारी बेल वाहते शंभूला. पाचव्या सोमवारी बेल वाहते शंभूला, वाहते शंभूला साखर शेंगदाणे नैवेद्याला. बेल वाहते शंभूला साखर शेंगदाणे नैवेद्याला. बेलाच्या पानात, अगं बाई बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं mahadev Parvati दोन. सापडलं सोनं mahadev Parvati दोन. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं mahadev Parvati दोन. सापडलं सोनं माझे mahadev Parvati दोन.